वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागेमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत विद्यार्थ्यांना विविध उपक्रम आपण देत असतो. त्यामध्ये यांना एक प्रकल्प दिलेला होता, काळ्यापासून तुम्हाला आवडेल ती वस्तू तयार करा असा यांना प्रकल्प दिला होता. तर यांनी या काळ्यांपासून वेगवेगळे वस्तू तयार केलेल्या आहे आपल्या कल्पनेतून, आणि या कल्पनेतून तयार केलेल्या वस्तू त्याचा आता आपण अवलोकन करत आहोत. तर अशा प्रकारे या विद्यार्थ्यांनी या वस्तू तयार केलेल्या आहेत. तर या वस्तू तयार केल्यानंतर आताच आपण निरीक्षण करूया. तुझं नाव काय आहे?
माझे पूर्ण नाव हिमांशू निपम काळे, वर्ग दहावा.
काय केलं आहे?
मी झुला बनवला.
पूर्ण हा यांनी लाक म्हणजे काळ्याचा वापर करून यांनी झुला बनवलेला आहे. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव अनुज प्रकाश बगमारे, वर्ग सातवा. मी फळांची टोपली बनवलेली आहे.
फळांची टोपली बनवलेली आहे.
बनवली.
अच्छा, व्हेरी गुड.
माझे पूर्ण नाव पूनम विलास वाघदेवे, वर्ग नववा. मी एक सूप आणि बाटली आणि खराटा केला.
सूप बाटली आणि खराटा.
माझे पूर्ण नाव सरस्वती गोले, वर्ग आठवा. मी जुडा बनवला.
संस्कृतीने झुला बनवलेला आहे.
माझे पूर्ण नाव कार्तिक अनिल गोयले, वर्ग सातवा. आज मी सोफा बनवला.
हां, कार्तिकनी सोफा बनवलेला आहे.
माझे नाव हर्षल ज्ञानेश्वर, वर्ग आठवा. मी खुर्ची बनवली आहे.
चेअर बनवलेली आहे, काळ्यांची खुर्ची बनवलेली आहे. हर्षल.
माझे पूर्ण नाव आदित्य राजेंद्र ठाकरे, वर्ग सातवा. मी असा गेट बनवला का गेटतून असं जा अंदर जाऊ शकतो, पण तिकडून असं बाहेर नाही निघू शकत.
म्हणजे गेटमधून आत एंट्री होऊ शकते, परंतु बाहेर निघू शकत नाही. तर अशा प्रकारे यांनी हा गेट बनवलेला आहे.
माझे पूर्ण नाव आयुष्य सहकार सरपे. मी शिडी बनवली आहे.
हां, लाकडाची शिडी बनवलेली आहे.
पुरी लाकडाची.
Very good.
माझे पूर्ण नाव आस्था धनराज कारसेवे, वर्ग पाचवा. मी बाज बनवली आहे.
म्हणजे बास.
माझे पूर्ण नाव हिमानी ज्ञानेश्वर फंडे, वर्ग सहावा. मी हाऊस वॉल बनवला आहे.
काय?
House wall.
House हां
wall. वॉल.
बरं.
माझे पूर्ण नाव हिमांशी ज्ञानेश्वर बोर्डे. मी मी पण हाऊस वॉल बनवला.
Very good. हिमांशीने असं बनवलेलं आहे. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव ज्ञानेश्वर अरुण गोले, वर्ग चौथा.
मोठ्यानं सांगायचं.
मी ना शिडी बनवली आहे.
शेळी बनवलेली आहे.
माझे पूर्ण नाव सिरक्या दामोदर गोयले, वर्ग सहावा. मी ना बंदूक बनवली आहे.
काळीची बंदूक बनवलेली आहे. तुझं नाव सांग.
माझे पूर्ण नाव हितांगड कोडे.
हां, काय बनवलं तुनं? घर बनवलं छोटा. Very good. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी प्रकल्प तयार करत असताना निव्वळ काळ्यांचा उपयोग केला आणि काळ्यांचा उपयोग करून त्यांनी प्रकल्प तयार केलेला आहे. यामध्ये आपण समजा निरीक्षण केलं तर निव्वळ काळ्यांचा उपयोग करायचा आहे. डिझाईनमध्ये या विद्यार्थ्यांनी छान असं बनवलं आहे, पण रेडीमेड आहे ते, परंतु कृत्रिमरित्या सम हे केलं तर एक कल्पनेतून काहीतरी काळ्याच्या कल्पनेतून चांगलं व्यवस्थित आणि एक नवीन एक करण्याचा प्रयत्न केला साध्या काळ्याने. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव आदित्य राजेंद्र ठाकरे, वर्ग सातवा.
Very good. यांनी जे गेट तयार केलेलं आहे, एंट्री जाऊ शकते पण निघू शकत नाही, तर हा गेट उत्तम असा गेट आहे. त्याच्यानंतर हर्षलने चेअर बनवलेली, निव्वळ काळ्यांची चेअर, तर काळ्यांच्या चेअरपासून असं बांबूच्या चेअर बनवून आपण उपयोग त्याचा करू शकतो, सेकंड नंबर. त्याच्यानंतर अनुज यांनी बनवलेले आहे फळांची टोपली, त्यांनी थर एकावर एक लावलेले आहेत, तर अशा प्रकारे सुंदर असे ते थर लावलेले आहेत. तर यामध्ये अनुज याचा पहिला नंबर येतो आहे आणि दुसरा नंबर कार्तिक याचा येतो आहे आणि आदित्य आदित्य याचा नंबर येतो आहे दुसरा नंबर आणि तिसरा नंबर येतो आहे हर्षल याचा येत आहे. तर अशा प्रकारे ते हे केलेलं आहे, म्हणजे चेअरचे पाय वगैरे व्यवस्थित केलेले आहे. आणि त्याच्यानंतर चौथा पाचव्या नंबरवरती हिमांशू जातो आहे, सहाव्या नंबरवरती कार्तिक जात आहे, तर हा सहाव्या नंबरवरती कार्तिक केलेला आहे. आणि त्याच्यानंतर घरामध्ये त्यांनी आपल्या कल्पनेने ते केलेलं आहे, तर हा याच्याचा विशेष आहे, म्हणजे या नंबर नाही पण विशेष आहे. तर अशा प्रकारे या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. धन्यवाद. मी बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.